नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. तर सखाराम बोबडे पडेगावकर यांच्याकडून एका उमेदवाराची अर्जाची खरेदी झालेली आहे. मागील 5 वर्षापासून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी करत असलेले सखाराम बोबडे पडेगावकर यांनी गुरुवारी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज खरेदी केली. शेतकरी मेंढपाळ कुटुंबात जन्म घेतलेले सखाराम बोबडे पडेगावकर यांनी मागची 2019ची लोकसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवली होती. यात त्यांना 17 उमेदवारांपैकी सहाव्या क्रमांकाची 6185 असे मते मिळाली. 2019च्या निवडणुकीच्या निकालानंतर सखाराम बोबडे पडेगावकर यांनी आपल्या कामाचा धडाका सुरू ठेवला. शेतकरी, मेंढपाळ, कष्टकरी, मजदूर, विद्यार्थी सर्व वर्गातील लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. या कामाच्या जोरावर 2024ची निवडणूक लढवणार असे त्यांनी यापूर्वी सांगितले होते. दिनांक 28 मार्च रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयातील निवडणूक कक्षात त्यांनी आपला उमेदवारी अर्ज खरेदी केला. या अर्जात ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याचा उल्लेख केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.